किल्ले रायगडवरील वाघ दरवाजाच्या जतन आणि संवर्धन कामाला रायगड विकास प्राधिकरणाने प्रारंभ केला आहे. मंगळवारी रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी पाहणी केली आहे आणि या कामांबाबत महत्त्वाच्या सूचना देखील केल्या आहे. किल्ले रायगडवरील वाघ दरवाजा हा लष्करी वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखला जातोय. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघल सैन्याने किल्ले रायगडला वेढा दिला. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज आणि ताराबाई राणीसाहेब आणि त्यांचे सहकारी या वेढ्यामुळे गडावरच अडकून पडले होते. याच वाघ दरवाजा मार्गे ते आपल्या निवडक सहकाऱ्यांसह गडावरून निसटले होते. त्यामुळे शिवकालीन इतिहासात या वाघ दरवाजाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वाघ दरवाजाचे हे महत्त्व विचारात घेऊन त्याचं जतन आणि संवर्धन करण्यापूर्वी रायगड विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून या दरवाजाचे आणि भोवतालच्या तटबंदीचे शास्त्रोक्त दस्तऐवजीकरण करण्यात आले आहे. त्यानंतर तीन टप्प्यात वाघ दरवाजाचे जतन आणि संवर्धन करण्याचं नियोजन देखील करण्यात आलं आहे. पहिल्या टप्प्यात दरवाजा आणि तटबंदीवर उगवलेल्या झाडाझुडपांवरील रासायनिक फवारणी करून ती मुळासकट नष्ट करण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात वाघ दरवाजाच्या छताला लागलेली गळती पारंपरिक बांधकाम साहित्याचा वापर करून बंद करण्यात येणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात वाघ दरवाजाच्या उजव्या आणि डाव्या बाजूच्या भिंतींचं संवर्धन करण्यात येईल. तर पारंपरिक पद्धतीचा वापर करून या भिंती जलरोधक करण्यात येणार आहे आणि त्याचप्रमाणे पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा व्हावा यासाठी तटबंदीतील मूळ जल नाल्यांसह पुन्हा कार्यरत करण्यात येणार आहे. मंगळवारी रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी किल्ले रायगडवर जाऊन पाहणी केली आहे आणि सुरू असलेल्या कामांबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. वाघ दरवाजा हा अत्यंत दुर्गम आणि अवघड अशा वाटांवर आहे. या ठिकाणी जतन आणि संवर्धनाचं काम सुरू असल्याने गडावर येणाऱ्या शिवभक्तांनी या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन देखील करीत आहे. तर या भागात शिवभक्तांसाठी आवश्यक त्या सुरक्षतेच्या उपाययोजना लवकरच करण्यात येणार आहे असा विश्वास रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांनी व्यक्त केला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.